ताण करणार, ताण करणार. बंड, थांब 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 थांब.
शेपूट पकड, तू पकड.
सोडू का?
सोड सोड सोड.
सोड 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 सोड. घोरपड जी आम्हाला आम्ही रेस्क्यू केलाय. कुठलाही प्राणी मारू नका. घोरपडीला बऱ्याच ठिकाणी शिकार करून खाल्लं जातं, तर ते टाळा. हा आपल्या एक निसर्गाच्या चक्रातला एक मोठा घटक आहे. ह्याच्यामुळे जे निसर्ग चक्र आहे हे जिवंत राहतं. हे बघा, आता हिला कसल्या प्रकारची दुखापत वगैरे नाही आहे, तर हिला आपण ह्या निसर्गाच्या आदिवासात सोडून देऊयात. मला प्राण्यांमधलं फारसं मेल आणि फिमेल असं सांगता येणार नाही आहे, कारण की तेवढा माझा अभ्यास नाही आहे. बारा ते वीस या रेंजमध्ये अंडी असतात, पण हिच्या पोटात नसतील आता, कारण अंडी असते तर ही खूप अशी फुगलेली दिसली असती. आता मेल आहे फिमेल आहे काही कल्पना नाही. तिला अशी कसली भीती जाणवते किंवा काय होतं, जमिनीला चिटकून ही लपून, म्हणजे मुरून म्हणतात त्याला गावाकडे, लपून बसते. अटॅक करणारा जो शत्रू आहे त्याला ती दिसणार नाही आणि तो तिथून गपचूप निघून जातो.
मॅडम, मी हात लावू शकतो?
सारखं बरं. हां, ओके. ओके.